जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये यावर्षी 2 नंबरला जागा असणाऱ्या ठिकाण म्हणजे पुणे शहर आणि इथे विद्यार्थ्यांनी गर्दी का केली नाही हे अजूनपर्यंत समजलेलं नाही. कारण की मुंबईला ज्या अर्थी 2 लाखच्या वर फॉर्म गेलेले आहे, इथे 1 लाखसुद्धा फॉर्म पडलेले नाही आणि जागा पण खूप काही जास्त फरक नाही आहे. जवळपास 700 ते 800 जागा मुंबईला जास्त आहे, तरी पण मुंबईला जास्त पसंती देण्यात आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे की मुंबईला दरवर्षी वेटिंग हे भरपूर प्रमाणात उघडत असते, हे एक मुख्य कारण आहे. आणि दुसरं कारण म्हणजे की मुंबईला ग्राउंडला आणि लेखीला भरपूर असा वेळ मिळतो. तर असो, जे पण विद्यार्थ्यांनी पुण्याला फॉर्म टाकलेला आहे ते विद्यार्थी खूप फायद्यात असणार आहे. त्याचं कारण म्हणजे की फॉर्मची संख्याच भरपूर कमी पडलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 1733 जागा इथे आहे, जागा भरपूर जास्त आहे आणि विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स खूप कमी दिलेला आहे. खूप काही विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म टाकून काढलेला आहे आणि परत मुंबईला किंवा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये टाकलेला आहे. ठीक आहे, कारण की काही काही लोकांनी काय केलेलं आहे, काही काही विद्यार्थ्यांनी अर्ज क्रमांक एडिट करून व्हायरल केलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या घटकामध्ये 2000 अर्ज असतील तर तिथे 4000 अर्ज दाखवण्यात आलेले आहे आणि मग विद्यार्थ्यांनी घाबरून परत मुंबईला किंवा पुणे शहरला अशा ठिकाणी टाकलेला आहे. हे प्रकार खूप यावर्षी घडलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी कन्फ्यूज झालेले आहे आणि विद्यार्थी कन्फ्यूज असून त्यामध्ये व्यवस्थित त्यांनी जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर फॉर्मची संख्या बघून त्यांनी परत चुकीच्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. जिथे त्यांना टाकायचा नव्हता तिथेच त्यांचा अर्ज पडलेला आहे आणि याची शिकार जवळपास 20 ते 25% विद्यार्थी हे झालेले आहे. त्याचं कारण म्हणजे की विद्यार्थ्यांनी फॉर्मची संख्या पाहिली आणि काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे की एडिट करून जास्त संख्या दाखवण्यात आलेली आहे अर्जाची. त्याचे उदाहरण भरपूर असे आहे की काही काही घटकामध्ये तेवढे फॉर्म न पडता जास्त दाखवण्यात आलेले. त्यामध्ये घटक जर बघायचा राहिला तर मुंबई लोहमार्गालासुद्धा जास्त फॉर्म दाखवण्यात आलेले होते. ठाणे शहरालासुद्धा सुरुवातीला भरपूर असे फॉर्म दाखवण्यात आलेले होते आणि प्रत्यक्षात तिथे फॉर्म खूप कमी होते. ठीक आहे, आता तो विषय आपला संपलेला आहे, कारण की फॉर्मची भरण्याची डेटच संपलेली आहे. आता समोरचा टप्पा म्हणजे आपला मुख्य टप्पा ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे आहे ग्राउंड. आणि ग्राउंडमध्ये जितके जास्त मार्क घेऊ शकाल तितकं तुम्ही वर्दीच्या जवळ आणि वर्दी मिळवण्याच्या रेसमध्ये तुम्ही पुढे असणार. म्हणून ग्राउंड Cuttoff हा खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे. तर बघा, ग्राउंड Cuttoff यावर्षी किती जाईल? तर बघा, 1733 जागा आहे, त्यामध्ये 518 सर्वसाधारणला जागा आहे. आणि महत्त्वाचा टप्पा जर बघायला गेलो तर महिलांना खूप चांगल्या प्रकारे जागा देण्यात आलेली आहे, 521. तर बघा, ग्राउंड Cuttoff जर बघायला गेलो आणि यावर्षी सर्व जागा कास्टला जागा देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर बघा, ओपनला Cuttoff जाईल विद्यार्थी मित्रांनो 41, याच्या वरसुद्धा जाऊ शकत नाही, याच्या खाली येईल पण वर जाऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. ओपन सर्वसाधारण. आणि महिलांचा Cuttoff हा 39 किंवा लागलाच तर 40 लागेल, याच्या वर जाऊ शकत नाही महिलांचा, याच्या खालीच येईल पण वर जाऊ शकत नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, EWSमध्ये सर्वसाधारण Cuttoff हा 32, 33 किंवा 34 या रेंजमध्ये राहू शकतो, याच्यावर जाणार नाही. लागलाच तर 35 लागेल, याच्यावर जातच नाही सर्वसाधारणमध्ये. आणि महिलांचा Cuttoff EWSमध्ये 25 राहील. ठीक आहे, याच्यापेक्षा वर जाणार नाही. ठीक आहे. आणि खाली तर येऊच शकत नाही, कारण की 25च पासिंग मार्क आहे. ठीक आहे. 24वाला तसाच डिस्क्वालिफाय आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, SEBCचा Cuttoff हा तुमचा सर्वसाधारण 39 किंवा 38 जाऊ शकतो, त्याच्यापेक्षा खाली येणार नाही, कारण की SEBCचे विद्यार्थी खूप जबरदस्त फाईट करत आहे दरवर्षी जर बघायला गेलो. ठीक आहे. त्यानंतर महिलांचा जो Cuttoff आहे तो 35 ते 36च्या दरम्यान राहील EWS sorry SEBCमध्ये. OBC सर्वसाधारण Cuttoff जाईल 36 किंवा 37 या रेंजमध्ये राहील. आणि महिलांचा जो Cuttoff आहे तो राहील 34 किंवा 35च्या रेंजमध्ये, याच्यापेक्षा आजूबाजूलाच हा दिसेल तुम्हाला. त्यानंतर विमाप्र म्हणजेच SBC सर्वसाधारण 32 लागलाच तर 34 लागेल, याच्या आसपासच राहील. त्यानंतर महिलांचा जो Cuttoff आहे तो 30, 28 किंवा 32 या रेंजमध्ये राहील सर्वसाधारण SBCमध्ये. त्यानंतर बघा, भजड याचा Cuttoff राहील 38 किंवा 38 किंवा 39 या रेंजमध्ये राहील सर्वसाधारण. महिलांचा जो Cuttoff राहील तो राहील 34 ते 36च्या दरम्यान.
त्यानंतर भज क NTC, NTCचा कट ऑफ राहील 38 किंवा 39 या दरम्यानच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि महिलांचा जो कट ऑफ आहे NTCमध्ये हा 34 ते 36च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो, 32सुद्धा पाहायला मिळू शकतो जर कमीच लागला तर. NTBचा कट ऑफ तुम्हाला 37 ते 39च्या दरम्यान पाहायला मिळू शकतो, लागलाच तर 36सुद्धा लागू शकतो. ठीक आहे. त्यानंतर महिलांचा जो कट ऑफ आहे हा NTBमध्ये 34 किंवा 35च्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतो. याच्यापेक्षा कमी आलाच तर 32पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर VJA सर्वसाधारण कट ऑफ लागू शकतो 39 किंवा 38 किंवा 40सुद्धा लागू शकतो, किंवा लागलाच तर मग तो खाली आलाच तर 37, 37च्या खाली येऊ शकणार नाही. त्यानंतर कारण की जागेची संख्या खूप कमी आहे. आणि महिलांचा जो कट ऑफ आहे तो लागू शकतो VJAमध्ये 32 ते 36च्या दरम्यान या रेंजमध्ये राहू शकतो. त्यानंतरची कास्ट आहे अज म्हणजेच ST, STचा सर्वसाधारण कट ऑफ हा 32 ते 36च्या दरम्यान राहू शकतो आणि महिलांचा कट ऑफ हा 30 ते 34 दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो पुणेला. ठीक आहे. त्यानंतर SCचा कट ऑफ आहे हा 34 ते 36 दरम्यान पाहायला मिळू शकतो सर्वसाधारण, आणि महिलांचा जो कट ऑफ आहे हा 30 ते 35च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. SC कास्टमध्ये असा होते कधी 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 खूपच कमी कट ऑफ जातो आणि खूप कधी कधी वाढून जातो. मग महिलांचा सांगतो आहे, पुरुषांचा तर प्रत्येक वेळेस बरोबरच लागतो. महिलांचा तर या रेंजमध्ये ज्यांचे मार्क आहे त्यांनी आपले लेखीची तयारी चांगली ठेवा. आणि भरपूर अशा महिला उमेदवार आहेत की 25, 26, 27च्या मार्कवर पोलीस झालेले आहेत. तर या महिला उमेदवारांनी आपली ताकद जी आहे ती ग्राउंडवर, जर तुमचं ग्राउंड कमी असेल तर लेखीवर चांगली कमांड ठेवा, पोलीस नक्की व्हाल तुम्ही. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.